आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजपासून पुढील काही आठवडे आपण सगळेजण मिळून इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांसाठी काही मजेशीर क्रियाकृती शिकणार आहोत. या मीटिंगमध्ये तुम्ही एकमेकांच्या मदतीने या क्रियाकृती समजून घ्या, नंतर त्या तुमच्या मुलांसोबत घरी करून पहा. यामुळे मुलांमध्ये शाळेत जाण्यासाठी उत्सुकता निर्माण होईल आणि त्यांना शिकायला मजा येईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या क्रियाकृतीने, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. कुटुंबात आई बाबा हे मुलांचे पहिले शिक्षक असतात. मूल आपल्या पालकांकडून खूप काही शिकत असतात. वेगवेगळ्या विषयांवर बोलून, काही कृती करून आपण मुलांना विचार करायला आणि शिकायला प्रेरित करू शकतो. यासाठी या व्हिडिओत दाखवलेल्या कृती लक्षपूर्वक बघा. याविषयी आपल्या गटात चर्चा करा आणि नंतर ती मुलांसोबत घरी करून पहा.
बटाटा, लसूण, वांगा, अ, आ,
अ, ई.
टोपीवाला टोपीवाला करत जाय.
या क्रियाकृतींवर गटात चर्चा करण्यासाठी व्हिडिओ इथे थांबवून ठेवू. आशा आहे या व्हिडिओमुळे तुमचा उत्साह वाढला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. चला वही आणि पेन काढा आणि या व्हिडिओमध्ये दाखवलेले चित्र वहीत काढा. इथे बिंदू जोडा कृती देखील दिलेली आहे, ती सुद्धा वहीत उतरवा आणि दोन्ही क्रियाकृती मुलांसोबत घरी पूर्ण करा. तुम्ही या क्रियाकृती घरी मुलांसोबत करताना तुम्हाला आलेले अनुभव, अडचणी प्रत्येक आठवड्याला गटात आणि आमच्यासोबत नक्की शेअर करा. आपल्या मनात मुलांच्या खाण्यापिण्याबाबत, त्यांच्या आरोग्याबाबत आणि त्यांच्या प्रगतीबाबत नेहमीच अनेक प्रश्न निर्माण होत असतात. पण संकोच, लाज आणि योग्य व्यक्ती सापडत नसल्यामुळे हे प्रश्न आपण कोणाला विचारावेत हेच कळत नाही. हीच अडचण दूर करण्यासाठी आपल्याला आता एक सखी मिळाली आहे, जिचे नाव आहे बालसखी चॅटबॉट. चला तर मग पाहूया ही बालसखी चॅटबॉट नेमकी कशी काम करते आणि ती आपली कशी मदत करू शकते.
नमस्कार, मी बालसखी. लहान मुलांना वाढवताना आपल्याला अनेक प्रश्न पडतात. लहान मुलांच्या आरोग्याशी आणि शिक्षणाशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी मी तुमची नक्की मदत करेन. हे प्रश्न तुम्ही तुमच्या भाषेत टाईप करून किंवा व्हॉइस नोटच्या मदतीने विचारू शकता. त्याविषयीची अधिकृत माहिती मी तुम्हाला तज्ज्ञांकडून मिळवून देईन. चला तर मग बालसखीच्या संपर्कात रहा आणि मुलांच्या उत्तम भविष्यासाठी त्यांची उत्तम काळजी घ्या.
आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.